एकोणतीस तारखेला संध्याकाळी पाच वाजता देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदीजी यांची जाहीर सभा पुणे जिल्ह्यातल्या चार लोकसभा मतदारसंघासाठी रेसकोर्सच्या मैदानावर व्हायची आहे. रेसकोर्स मैदानावर सभा घेण्याचं धाडस आजपर्यंत केवळ दोनदाच झालं आहे आणि त्यामुळे ती खूप मोठी सभा होईल. ती मोठी होण्यासाठी चारही लोकसभा मतदारसंघाच्या सर्व पक्षीय नेत्यांना, अगदी सगळे आमदार, सगळे जिल्हाध्यक्ष असे सगळ्यांना अजितदादांनी मी बोलवलं होतं. त्या सगळ्यांपुढे राजेश पांडे जे भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहेत आणि पूर्ण सभेचे इन्चार्ज आहेत, त्यांनी ग्राउंडवरच एक चित्र उभं केलं. प्रत्येकाने आपापल्या भागातून प्रॅक्टिकल, म्हणजे म्हटली दहा हजार नाही आली हजार नाही, प्रॅक्टिकल संख्या सांगितली आणि खूप चांगल्या संख्येने लोक येतील असं वातावरण ह्या बैठकीमध्ये झालं. एक टीजर की जो मोठ्या प्रमाणावर ह्या सभेत सभेचं वातावरण करेल, आजपर्यंत झाली नाही अशी पुण्यातली सभा व्हायची आहे. मी आठवण सांगितली की एकोणीसच्या निवडणुकीमध्ये अकलूजला अशी एक सभा झाली ज्याची मोदीजी आजही आठवण काढतात. या सभेनंतर ह्या सभेची आठवण मोदीजी काढतील असा आमचा सगळ्याचा प्रयत्न आहे. मी राजेश पांडेंना अगदी अर्ध्या मिनिटात, एक मिनिटामध्ये त्या सभेची जी तयारी चालू आहे त्याचं माहिती द्यायला सुचवतो.
साधारणतः तीन लाख.
एकदा एकदा सभा विषय संपला की
रोड शोचं काय नियोजन आहे का?
रोड शोचं कुठलंही नियोजन अजूनही पंतप्रधान कार्यालयाकडून आलं नाही. माननीय मोदीजींचा प्रत्येक मिनिट हा पंतप्रधान कार्यालय डिझाईन करत असतं. त्यांचा मुक्काम नक्की राजभवनवर आहे, पण मग मुक्कामामध्ये जेवणासाठी काही मान्यवरांना बोलवायचंय का, भेटीसाठी काही मान्यवरांना बोलवायचं का, अशी कुठलीही सूचना अजून आली नाही. कराडची सभा आटपून ते डायरेक्ट इथे जे येतील ते सहा वाजता, मग पाच ते सहा फार मुख्यमंत्री एकनाथजी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा, रामदासजी आठवले, महादेव जानकर खूप भाषणं व्हायचे.
जरा टाईट कर ना फ्रेम, थोडं टाईट कर फ्रेम. हे टाईट आहे.
सहाला ते व्यासपीठावर आल्यानंतर उमेदवारांची भाषणं होती. सहा वाजता ते स्टेजवर आल्यानंतर फक्त एक भाषण होईल आणि त्यानंतर डायरेक्ट मोदीजी बोलायला उभे राहतील. त्यामुळे ह्या सभेमध्ये मोठ्या प्रमाणावर बाकीचे नेते अगदी अमित ठाकरेंपासून सगळेजण
अ, सर, अ, राज ठाकरेंची देखील उपस्थिती आहे असं बोललं जातं, याबाबत काही चर्चा झाली कारण मनसेचे पदाधिकारी येणार आहे.
अमित ठाकरे राज ठाकरेंचे चिरंजीव सभेला नक्की येणार आहेत, ते स्टेजवर असणार आहेत. राजसाहेब येण्याचा अजून तरी काही विषय आलेला नाही.
दुसऱ्या कुठल्या केंद्रीय मंत्र्यांची सभा पुण्यात होऊ शकते पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेनंतर?
साधारणतः असा प्रघात आहे की मोदीजींची सभा झाल्यानंतर प्रवास होतात, पण त्या सभा ह्या त्या त्या विधानसभा काही सभेचे स्पॉट्स आहेत अशा ठिकाणी होतील. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगीजी यावेत असा प्रयत्न आहे. स्वाभाविक राज्याचं नेतृत्व मोठ्या प्रमाणात सभा घेणार आहे, पण ते त्या त्या विधानसभेमध्ये काही असे स्पॉट आहेत की ज्या स्पॉटवर पाच हजाराची सभा, दहा हजाराची सभा अशी ते होती.
बारामती बारामतीमधून बारामती बारामतीसाठी काही मोठे सभा घेणार आहेत का?
साधारण किती संख्या अपेक्षित
दोन लाख संख्या या सभेला यावी, कारण ते ग्राउंड ह्यूज आहे. म्हणजे आम्ही एस पी कॉलेजच्या ग्राउंडवर सभा जी फायनल केली होती त्याच्या साडेचार पट ग्राउंड जे सभेसाठी घेतलंय ते आहे. एकूण ते एस पी कॉलेजच्या ग्राउंडच्या होते टेन टाइम्स मोर. आम्ही जो पोर्शन पकडलाय तो सुद्धा एस पी कॉलेजवर आम्ही जी सभा घेणार होतो त्याच्या साडेचार पट असल्यामुळे दोन लाखापेक्षा कमी संख्या नसेल असा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. पंचवीस तीस पन्नास हजार सभेला आम्हाला एवढी मोठी बैठक करावी लागत नाही.
दादा, कालचे रॅली जे शक्ती प्रदर्शन झालं त्याच्यावरती पण आता टीका झाली आहे. खूप लोकांना वेठीस धरलं गेलं अशा स्वरूपाचे आरोप होत आहेत किंवा जी सभा त्यांची आधी झाली होती महाविकास आघाडीची, आम्हाला छोटंसंच ग्राउंड दिलं, प्रशासन पोलीस त्यांच्या बाजूने आहे, दिवस आमचेही बदलतील अशा स्वरूपाची टीका होती.
आणि गुंड देखील होते म्हणतात त्या रॅलीत.
साधारणतः आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, नाचता येईना अंगण वाकडे. आणि त्यामुळे अशा प्रकारच्या आक्षेपांमध्ये मी आपल्या माध्यमातून पुणे शहरातल्या नागरिकांची नक्की माफी मागेल, कारण एवढ्या मोठ्या संख्येने उत्स्फूर्तपणे लोक उमेदवारी अर्ज भरायला येतील हे कोणी व्हिज्युअलाइजच केलं नव्हतं. एक साधारणतः पाच एक हजार लोक येतील, त्यामुळे तर अदरवाईज आम्ही दोन्ही लेन मागितले असतात. आम्ही म्हटलं की ट्रॅफिकला एक लेन चालू ठेवा तर आमचे पाच हजार लोक येतील. पण ही संख्या करता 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 पन्नास हजारवर जाईल हे काय आम्ही व्हिज्युअलाइज केलं नव्हतं. पण आम्ही व्हिज्युअलाइज न करताही उत्स्फूर्तपणे आलेल्या लोकांमुळे जो ट्रॅफिकचा प्रॉब्लेम झाला त्याबद्दल मी पुणेकरांची दोन्ही हात जोडून माफी मागतो.
दादा, अजितदादांनी ना भाषणातून ईव्ही निधी वाटपाबाबत जे विधान केलं होतं त्यावरून आता निवडणूक आयोगानं अजितदादांना क्लीन चिट दिले. ईव्हीएम बाबत असं विधान करणं हे काही आक्षेपार्ह नाही असं देखील एक अहवाल निवडणूक आयोगाकडून नोंदवला. क्लीन चिट मिळाले दादा.
चांगलं आहे ना. असं आहे की विरोधक किती आरोप करोत, या देशा हा देश संविधानाप्रमाणे चालतो. काही ते वारंवार आरोप करत राहिले की यांना संविधान बदलाय, संविधान बदलाय. सर्वसामान्य माणसालाही माहिती आहे की संविधान कधी बदलता येत नाही, संविधानामध्ये दुरुस्ती करता येते. त्या दुरुस्त्या स्वातंत्र्यानंतर आतापर्यंत एकशे सहा वेळा झाले, एकशे सहा वेळा झाले. तर हे काय आम्हाला शिकवू नका. संविधानावरून देश चालतो. संविधानामध्ये राज्य म्हणजे काय, केंद्र म्हणजे काय, राज्याचे केंद्राचे संबंध काय, हायकोर्ट म्हणजे काय, सुप्रीम कोर्ट म्हणजे काय, निवडणूक आयोग म्हणजे, ईडी म्हणजे काय, या सगळ्याच्या व्याख्या ठरलेल्या आहेत. त्यांना वारंवार वारंवार आरोप करण्यातून काय होतंय की यांचा दबाव त्यांचा दबाव, तर कसला दबाव वगैरे काही नाही. त्यांना क्लीन चिट वाटली, त्यांनी दिली.
व्हीव्हीपॅटचा निर्णय आला सुप्रीम कोर्टाने.
तो सगळे निर्णय हे असे ज्याच्यामध्ये सारखा ईव्हीएम वर आरोप केला जातो. मग तुम्हाला ज्यावेळेला पश्चिम बंगालमध्ये यश मिळतं तेव्हा ईव्हीएमचं काय करायचं, तुम्हाला तेलंगणामध्ये यश मिळालं त्याचं काय करायचं. आणि त्यामुळे सगळ्या गोष्टी मगाशी मी म्हटलेल्या एका वाक्यामध्ये येतात, नाचता येईना अंगण वाकडं.
दादा, खरं तर बावन्न
रोड शो होणार आहे का मोदी साहेबांचा?
हा रोड शोचा अजून निरोप नाही आला.
झाला झाला झाला. दादा
आणि एसपीच्या वेळेला ते प्रॅक्टिकल होतं, आता काय माहिती नाही.
दादा एक प्रश्न असा आहे की
दादा, आज राज्यातल्या दुसऱ्या टप्प्याचं मतदान पार पडतं आहे. दुपारी साधारणतः बारा टक्के नुसतं मतदान झालं होतं. ऊन प्रचंड प्रमाणात आहे. येणाऱ्या काळात तर असं
नाही, मी अकरा साडे अकरा तेव्हा अठरा एकोणीस क्रॉस झालं.
वीस टक्क्याच्या ॲव्हरेज खाली आहे. तर मतदानाचा टक्का एक दीडच्या बारा एक दीडच्या सुमारास.
किती वाजता म्हणताय? बरं.
उन्हाचा फटका मतदानावर बसतो असं वाटतंय आणि येत्या सं येत्या काळातली निवडणुकीच्या मतदानाची संख्या वाढेल, याच्यासाठी आपण काही करणार आहोत किंवा वाढेल असा विश्वास वाटतोय?
नाही नाही मतदारांची एक तर पहिलं आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की पर्सेंटेज हे एक हजार मतदार बूथवर आहेत असं गृहीत धरून काढलं जातं. कुठल्याही बूथवर हे आठशे सव्वा आठशेच्या वर मतदार नसतात, देत असतात, कुठेतरी दुसरीकडे राहायला गेलेले असतात, काही नावांचा तर अतापत्ताच लागत नाही. आणि त्यामुळे मला असं वाटतं की निवडणूक आयोगाने एकदा प्रत्येक बूथवर मतदार आहेत किती याचा एक मोठा धुंडाळा घेतला पाहिजे, त्याच्यावर पर्सेंटेज काढलं पाहिजे. आता हजारवर वीस टक्के असेल तर आठशेवर तीस टक्के झालं, हा एक भाग झाला. पण तरी मतदान वाढलं पाहिजे याबद्दल शंकाच नाही. निवडणूक आयोग खूप मेहनत घेते आहे, राजकीय पक्ष मेहनत घेत आहेत, परंतु दोन प्रकारचा परिणाम नेहमी मे महिन्यात होणाऱ्या निवडणुकीवर होतो. एक तर हवामान आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सुट्ट्यांमध्ये बाहेर जाणं. मला असं वाटतं की आम्ही तर प्रयत्न हा करतो आहे, आम्ही आमच्या सगळ्या बूथ प्रमुखांना हे आवाहन करतो आहे की बूथवर पंच्याहत्तर टक्के मतदान आणि पंच्याहत्तर टक्केच्या झालेल्या मतदानाच्या पंच्याहत्तर टक्के महायुतीला असा प्रयत्न आपण केला पाहिजे. काल राज्याचे अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांनी ज्या लोकसभेच्या निवडणुका राहिल्या आहेत त्या सगळ्या लोकसभांच्या बूथ प्रमुखांच्या, म्हणजे एका लोकसभेमध्ये एकवीसशे बूथ प्रमुख त्यांच्या व्हिडिओ कॉन्फरन्सेस, ऑडिओ कॉन्फरन्सेस केल्या आणि खूप आवाहन केलं आहे की काय काय पद्धतीने आपल्याला मतदान वाढवता येईल.
दादा अजित पवारांनी ना टीव्ही नाईनच्या एक मुलाखतीत एक सांगितलं होतं की त्रेपन्न आमदारांच्या सह्या असलेलं पत्र जे भाजपला पाठिंबा ते राजेश टोपेंनी स्वतः पवारांकडे दिलं होतं. धनंजय मुंडे असं म्हणाले की ते पत्र अजूनही माझ्याकडे आहे, वेळ आल्यावर पुरावे सादर करू. असं काही पत्र तुम्हाला मिळालं आठवतं? त्रेपन्न राष्ट्रवादीच्या त्रेपन्न आमदारांच्या सह्या.
नाही म्हणजे आता हा प्रश्न मुंडेंना आणि टोपेंना विचारला पाहिजे. दोघांचे फोन नंबर देतो, दोघांमध्ये फॉर्म येतात.
थांबा थांबा एक मिनिट. पण सर आपल्याला भाजपचा पाठिंबा असं काही पत्र आलं होतं तुम्हाला आठवतं? त्रेपन्न आमदार
नाही, मी काही राज्याचा पदाधिकारी नाही. मी प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना विचारून आपल्याला सांगतो.
दादा, भाजपचे जे इच्छुक उमेदवार होते सुनील देवधर किंवा मुळीक असतील, त्यांना तिकीट नाही मिळालं म्हणून ते ऍक्टिव्ह दिसत नाहीये.
सगळे आहेत. काल सुनील देवधर, जगदीश मुळीक हे सगळे कंटिन्युअस रथावर होते.
काल काकडे नव्हते, कुठे दिसले?
कोण?
संजय काकडे सुद्धा दिसले नाही.
संजय काकडे.
संजय काकडे दिसत नाही, तुम्ही भेटले.
तुम्ही त्यांची भेट पण घेतली होती मध्ये.
दादा, नाशिकच्या
काकडेजी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने कामात आहेत. जसं मी तीन वेळा माढा लोकसभा मतदारसंघ जाऊन आलो, कळलंच नाही लोकांना.
नाराजीचा फटका बसेल.
कारण माझी एक पद्धत आहे की मी man to man man to man करतो, पण तीन वेळा झाल्यातून खूप बदलून आलो, त्यामुळे प्रत्येक वेळेला दिसायला. आता काल मी गाडीत होतो, पण मी कुठं नाही आहे ना.
नाशिकच्या जागेबाबत काही अपडेट दादा? कारण प्रीतम मुंडे देखील म्हणाले की पंकजा मुंडेंनी भाषणातून काय अपडेट?
मी अतिशय छोटा छोटा कार्यकर्ता आहे, त्यामुळे नाशिकला काय आणि मुंबईला काय मला माहित नाही.
पुढे धर ना. संकेत.
तुम्हाला कळलं तर मला नक्की कळवा.